कसं असते, गुड न्यूज असली ना की हॅपी दिवाळी आणि बॅड न्यूज असेल ना की भावपूर्वक श्रद्धांजली.
माधुरी म्हणतात ग हिला, पण हे पाखरू कोणाच्या जाळ्यात अडकत नाही.
Stop stop stop. कोण आहे तो आई झाल्या?
शेठ, रावल्याने परत गाडी लावली बरं आहे.
तुमचा ऊस आला ना की माझी गाडी लागती, कांद आलं की माझी गाडी लागती, आणि आता त्याच्या गाडीला का सोनं लागलंय का? काय दासू सेठशी पंगा, भर चौकात नंगा.
माधुरी, मी ड्रायव्हर आहे. सरणावरच्या लाकडाची राख होईपर्यंत तुला साथ देईन.
ए ड्रायव्हर, भंडारा तू उधळला, जागरण निघालणार काय? ए टकल्या, ए ड्रायव्हर, ए देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, आजा रे.